नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, 15 जानेवारीला आहे मकर संक्रांत आणि मग संक्रांतीच्या आदला जो दिवस असतो त्याला भोगी म्हणून हा सण साजरा केला जातो. नवीन वर्षातील पहिला सण भोगी आणि मकर संक्रांत असतो. बघा, हा सण सुवासिनींसाठी अतिशय महत्त्वाचा सण मानला जातो. बघा, जेवढे महत्त्व संक्रांतीला आपण देत असतो तेवढेच महत्त्व आपल्याला भोगीलाही द्यायचे असते. बघा, भोगीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला आवर्जून करायच्या असतात आणि काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत. ती सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहू. त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी आदल्या दिवशी भोगी असते, तर भोगीच्या दिवशी आपल्याला भोगविडे द्यायचे असतात. आता हे भोगविड्यांनाही खूप महत्त्व आहे. आता हे भोगविडे कसे द्यायचे, त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, भोगविडे कसे तयार करायचे, ही संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मैत्रिणींनो, जेवढं महत्त्व आपण संक्रांतीला देत असतो तेवढंच महत्त्व भोगीलाही असतं. तर बघा मैत्रिणींनो, जे भोगविडे आपल्याला करायचे असतात, जे भोगीच्या दिवशी करायचे असतात, तर ते भोगविडे हे जे आहेत हे प्रत्येक ठिकाणी सारखेच केले जातात. काही काही ठिकाणी थोडीफार पद्धत वेगळी असते, म्हणजे त्यामध्ये जे साहित्य भोगविड्यामध्ये टाकले जातं ते थोडंफार कमी जास्त असतं किंवा एखादी गोष्ट असते एखादी नसते. तर बघा, जर तुमच्याकडे ज्या पद्धतीने केले जातात तुम्ही त्या पद्धतीने करू शकता, पण जर तुम्हाला माहीत नाही तर तुम्ही या पद्धतीने करू शकता. तर बघा, आता मकर संक्रांत हा सण स्नान, दान, धर्म यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो आणि संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यालाही खूप महत्त्व आहे. त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही नदीमध्ये स्नान करायला जाऊ शकता, पण जर तुम्हाला शक्य नाहीये तर तुम्ही घरी जेव्हा तुम्ही आंघोळ कराल त्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल आणि तीळ टाकून आपल्याला या दिवशी आवर्जून आंघोळ करायची असते. आणि बघा, आता भोगीच्या दिवशी आपल्याला डोके म्हणजे केस धुवून आपल्याला आंघोळ करायची असते, कारण संक्रांतीच्या दिवशी केस धुवू नये असं म्हटलं जातं. म्हणून भोगीच्या दिवशीच आपल्याला गंगाजल, आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून, तीळ टाकून, अंगाला उटणे, तिळाचे उटणे लावून आणि आपल्याला केस धुवून आंघोळ करायची असते. या प्रकारे आपल्याला भोगीची सकाळी सुरुवात करायची असते. आणि बघा, आमच्याकडे या दिवशी तिळाचा गंध देखील लावला जातो, म्हणजे मेन थोडासा कंपाळाला लावून त्यावर तीळ चिटकवले जातात. आता जर तुमच्याकडे करत असतील तर तुम्ही करा, नसतील करत तर नाही केलं तरीही चालेल, पण हे करणं हे खूप चांगलं, सौभाग्यवती स्त्रियांनी हे करणं हे खूप चांगलं मानलं जातं. तर बघा, आता हे झाल्याच्या नंतर, आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वात अगोदर सूर्यनारायणाला आपल्याला अर्घ द्यायचं असतं. आता अर्घ कसं द्यायचं, तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यात फूल टाकायचं, गुळाचा छोटासा खडा टाकायचा, नाही टाकला तरीही चालेल, पण तीळ आपल्याला आवर्जून टाकायचे आहेत आणि याने आपल्याला सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचा आहे, दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, देवपूजा करायची आहे. हे झाल्याच्यानंतर भोगीच्या दिवशी आपल्याला भोगीची भाजी करायची असते. आता भोगीची भाजी म्हणजे मिक्स भाजी असते. सर्व जेवढ्या भाज्या या दिवसामध्ये आपल्याला मार्केटमध्ये मिळतात त्या सर्व भाज्या एकत्र करून भोगीची भाजी बनवली जाते. यामुळे आपल्याला ही भाजी आवर्जून बनवायची आहे आणि त्याचबरोबर बाजरीच्या भाकरी करायच्या आहेत. बाजरीच्या भाकरीला तीळ लावून बाजरीची भाकरी केली जाते आणि ही भाजी आणि ही भाकरी या दिवशी आवर्जून खाल्ली जाते. बघा, तुम्हाला माहीत आहे का, या दिवशी जो असं म्हटलं जातं, जो न खाई भोगी तो राही नेहमी रोगी, असं म्हटलं, आमच्याकडे असं म्हटलं जातं. म्हणून आवर्जून सर्वांनी ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी आपल्याला खायची असते. आणि बघा, आता या दिवशी कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला चुकूनही करायच्या नाही आहेत, तर बघा या दिवशी तुम्ही चुकूनही उशिरापर्यंत झोपून राहू नका, घर आपलं पारसं ठेवू नका, वाटेल तेव्हा उठणं, वाटेल तेव्हा आंघोळ करणं या गोष्टी टाळा. तुम्ही या दिवशी लवकर उठा. या दिवशी तुम्ही म्हणजे आपल्या घर हे स्वच्छ ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही आहे, कुणालाही वाईट बोलायचं नाही आहे, आपल्याकडून कुणाचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरी जर कुणी आलं तर त्याला न खाता पिता पाठवू नका, कमीत कमी तिळगुळ तरी त्याच्या हातावर द्या. या गोष्टी आपल्याला आवर्जून या दिवशी करायच्या आहेत आणि चुकूनही या ज्या गोष्टी आहेत उशिरा उठणं वगैरे या गोष्टी आपल्याला या दिवशी टाळायच्या आहेत. बघा, बऱ्याच ठिकाणी काय केलं जातं, फक्त सकाळी भोगीची भाजी केली आणि भाकरी केली आणखी झाली भोगी साजरी, पण असं नाही. या दिवशी आपल्याला आवर्जून भोगविडे द्यायचे असतात. आता ही भोगविडे कसे द्यायचे, तर बघा या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशीच आपल्याला भोगीच्या जे आपण खण आणतो, सुगड म्हणतात काही ठिकाणी, ते आपल्याला भोगीच्या दिवशीच आणायचे असतात. रात्रीच त्याची पूर्ण तयारी करून ते स्वच्छ धुवून त्याचं पूजन आपल्याला रात्री म्हणजे भोगीच्या दिवशीच, संक्रांतीचे जे सुगड असतात त्याचं पूजन भोगीच्या दिवशीच करायचं असतं रात्री. आता बऱ्याच ठिकाणी रात्री भोगीच्या दिवशी केलं जातं, काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशीसुद्धा केलं जातं, पण भोगीच्या दिवशीच आपल्याला पूर्ण तयारी करून ठेवायची असते आणि भोगविडे द्यायचे असतात. आता भोगविडे कसे द्यायचे बघा, भोगीच्या दिवशी सायंकाळी आपल्याला देवाच्या समोर एक पाट टाकायचा आहे, त्यावर कपडा टाकायचा आणि त्यावर 5 5 5 अशी 25 विड्याची पानं आपल्याला ठेवायची असतात. 5 5 5 अशी 25 विड्याची पानं एकावर एक, म्हणजे 5 पानं एकावर, 5 पानं एकावर, 5 पानं असे 5 ठिकाणी 25 पानं आपल्याला ठेवायची आहेत आणि त्यावर 5 5 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. आणि 5 5 म्हणजे 25 सुपाऱ्या झाल्या. <coughs> असे आपल्याला भोगविडे तयार करायचे असतात आणि त्या भोगविड्यावर आपल्याला हळद कुंकू अक्षदा टाकायच्या, तिळगुळ टाकायचा आहे आणि त्याचं आपल्याला पूजन करायचं आहे. हळद कुंकू धूप दीप दाखवायचा. हे पूजन झाल्याच्या नंतर हे जे विडे आपण ठेवले आहेत तर त्यातला एक विडा उचलायचा आणि आपल्या देवघरामध्ये असलेली जी आपली कुळदेवी आहे तिला तो भोगविडा अर्पण करायचा असतो. आणि त्यानंतर दुसरा जो भोगविडा आहे तो भोगविडा घ्यायचा आणि त्याचप्रमाणे आपल्या तुळशी मातेला, आपल्या तुळशी वृंदावनामध्ये जी तुळस आहे तिला आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायची आणि तो भोगविडा तिला अर्पण करायचा आहे. आणि उरलेले जे 3 विडे असतात, आता हे 3 विडे आपल्याला सुवासिनींना द्यायचे असतात. त्यांना आपल्या घरी बोलवायचं, त्यांना पाटावर बसवायचं, हळद कुंकू अक्षदा आणि त्यांच्या ओटीमध्ये हा विडा ठेवायचा असतो. आणि बघा, आपणही त्यांच्या घरी जाऊन भोगविडा घ्यायचा आणि त्यांनाही आपला भोगविडा द्यायचा आहे आणि ही आपल्याला दरवर्षी करायचं आहे. बघा, यामुळे आपलं अखंड सौभाग्य राहत असतं आणि हे आपल्या सौभाग्यासाठी, आपल्या घराच्या भरभराटीसाठी हे खूप चांगलं मानलं जातं. त्यामुळे हा भोगविडा द्यायचा असतो. तर अशा प्रकारे आपल्याला भोगविडे करायचे असतात आणि ते सुवासिनींना द्यायचे असतात. तरी अशा प्रकारे आपल्याला भोगी साजरी करायची असती. आता बघा, हे जे भोगविडे मी तुम्हाला सांगितले आहेत तर हे भोगविडे काही ठिकाणी 7 केले जातात, काही ठिकाणी 5 केले जातात. तुमच्याकडे जशी प्रथा असेल तसं करा आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर 5च तुम्ही भोगविडे करू शकता. तर आता बघा, हे जे भोगविड्यामध्ये काही साहित्य आहे, आपण फक्त आमच्याकडे फक्त विड्याची 5 पानं आणि 5 सुपाऱ्या घेतल्या जातात. काही ठिकाणी त्यामध्ये एक लवंग एक वेलचीसुद्धा टाकली जाते. तर जसं तुमच्याकडे असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. बघा, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते, पण आमच्याकडे अशा प्रकारे केले जाते. तर या प्रकारे आपल्याला भोगी हा सण साजरा करायचा आहे. आणि जेव्हा आपण या प्रकारे भोगी साजरी करतो तेव्हाच आपल्याला संक्रांतीची पूजा करायला जमत असते. त्यामुळे अगोदर भोगी साजरी करायची असते आणि नंतर संक्रांत साजरी करायची असते. तर ही छोटीशी माहिती होती की भोगी कशी करायची हे मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणी ज्यांना माहीत नाही आहे भोगी कशी साजरी करायची त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.